हॅलो, कशा आहेत सर्वजण? मी धनश्री तुमचं स्वागत करत आहे आपल्या धनश्री फरांदे ब्लॉग्समध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे गावाला जायचा प्लॅन आणि मी तेच या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे तुमच्यासोबत. तर नक्की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा. आपलं हे छोटंसं गार्डन आहे आणि ह्या गार्डनमध्ये मी बरीचशी जेवढी होता होईल तेवढी झाडं लावली आहेत. आणि आज मी चाफ्याचं झाड आणलं.
हे काढले ताक आणि हे बघा, हे आहे तूप. अशा प्रकारे मी तूप काढते. मी दाखवेन एकदा, शेअर करेन. खूप छान निघतं माझं तूप आणि जास्तही निघतं. आणि हे मिक्सरचं भांडं बघा, अजून मी धुतले नाही, दाखवते तुम्हाला. पूर्ण क्लीन ह्याच्यामध्ये मी पूर्ण ओतते असं क्लीन करून आणि सगळं घेते. आता ते धुवायचं. नंतर हे तूप काढून झाल्यानंतर यातच गरम पाणी करायचं आणि धुवून काढायचं. असंही म्हणजे निघून जातं, पण आपल्याला वाटत असतं कुठं काही राहू नये म्हणून मिक्सरच्या भांड्याला, तर मग ते गरम पाण्याने धुते मी. आणि हा कार्यक्रम नेहमी अगदी गावाला जायच्या टोकावर निघतो, कारण तूप सई साठवलेली असते, आज करीन उद्या करीन, उशीर होतो आणि मग जायच्या वेळेस असं वाटतं अजून 3 दिवस, अजून 4 दिवस, मग ते खराब वाटेल, वास येईल जास्त. मग ऐन वेळेस ते निघतं. आई मला ओरडते अक्षरशः की तुझं नेहमीचं झालंय की तू त्यावेळेसच काढणार. ठीक आहे, तर अशी सवय झाली आहे की हा आज गावाला जायचं आहे तर तूप काढून घेऊया. चल, आणि मी सोमवारी काढत नाही, तुम्हीही काढत जाऊ नका, कडवायचं नसतं सोमवारी. आणि संध्याकाळचं पण, संध्याकाळनंतर पण तूप कडवायचं नसतं म्हणतात. त्यामुळे ॲक्च्युली मी घरी दिवसभर नसल्यामुळे आज करू उद्या करू करून राहून जातं. मग आज मंगळवार आहे, मी कडवले आज. 2 वेलची आणि 2 लवंग टाकते मी तुपात कडवताना आणि एक खाऊचं पान टाकते. आणि वाटलं तर चिमूटभर मीठ टाकायचं, ज्यांना नको आहे ते नाही टाकलं तरी चालतं.
या डब्यात मी आता तिखट काढून घेतलं. गावाला जायचं म्हणलं की हे बघा आता एवढंच राहिले, मिसळावं लागणार आहे आणि मे महिन्यात चटणी पण करावीच लागणार आहे. मग आता हे गावाला जायचं तर मला 2 दिवस राहायचं असतं तरी तिखट मिठाची सोय. आता तिखट तर भरले, आता मीठ भरून घेते पहिलं. डाळी वगैरे काही तिथं घेता येतं, पण आपलं घरचं तिखट आपल्याला सोबत घ्यावं लागतं. मीठही तिथे मी घेऊ शकते, पण आता उशीर झाला तर कुठं आणायला जायचं, त्यापेक्षा मीठ घरात नाही असं नको. तिथं आहे पण कसं होतं खूप दिवसाचं आहे, वापरू की नको म्हणून हे. आणि हे बघा, हे तूप आता कडक आले, पाणी आलं. तुम्हाला दाखवते आज काय काम झालंय. लाईट लावूया. बघू शकता तुम्ही, आज महाराजांना वरती स्थान दिलेलं बसवलंय. ॲक्च्युली हे ना करून आणलं ह्यांनी, पण ह्याला कलर देताना तो आतला कलर बाहेर आलाय, त्याला एकदा फिनिशिंग करावं लागणार आहे, एक कोट द्यावाच लागणार आहे. खूप सुंदर. आणि आता मला वाटते ते काहीतरी आणायला गेलेत त्यासाठीच, आणि वरती लाईट लावायचं म्हणतात. बघू आता. यात्रा होती, यात्रेतून ही मूर्ती घेतली आहे. शिवजयंती उत्सव होता त्यावेळेस मस्तपैकी ती पूजली होती. मी रील टाकेन त्याची. खूप छान झाले होती पूजा पण. आणि आज अजून एक काम करून घेतलंय त्यांनी. ही झाडं नवीन आणलीत, ही आधीचीच आहेत आपली, बघू शकता आधीचे आहेत. हा कढीपत्ता तर सगळ्यात आधी माझ्याकडे काय होतं तर कढीपत्ता होता. हे त्याचं पहिलं झाड हे होऊन दुसरं होऊन हे तिसरं रोप असं झाल्यानं अशी खाली येतात रोपं. ती मी मैत्रिणींना वगैरे देत असते. आणि पारिजात पण खूप मोठा होता, पण तो मध्ये काही कारणास्तव गेला होता पूर्ण. आता आलेत त्याला नवीन पानं. आणि झाडांना खरं हे आळू आहे, झाडांना खरं औषध मारायचं आहे. हे लिंब आहे पण अजून कधी आले नाही आहे लिंब. आणि हे असेच आंब्याची कोय हे केली होती तर एवढं आलेलं आहे. हे गुलाब आहेत. आणि ह्या खाऊचं पण पूजा वगैरे असली की सारखी मी खाऊची पानं आणायला सांगते, तर त्यांनी असं झाड छान मोठ्या पानाचं घेऊन आलेत. ही लाल सदाफुली आहे आणि ही पांढरी. कोण म्हणतं असावं, कोण म्हणतं नसावं, पण आहे तर मी ठेवली आहे. तुळस इथं मी मंजिरा टाकल्यात पण अजून आली नाही आहे. आणि ही माझी जुनी तुळस आहे. आणि इथं एक मोगऱ्याचं झाड आहे बघा, हे नवीन आणलं आत्ता. माझा मनी प्लांट आहे, घरात असतो, शिवाजी महाराजांच्या इथं असतो, पण ते लावल्यामुळं काढलं आत्ता. हे बघा, हे आहे बेलाचं झाड, नवीनच आणलंय मी. महाशिवरात्रीला मूर्ती घेतली, म्हणजे आपले शिवलिंग, तर त्यामुळे त्यांनी आणून ठेवलं बेलाचं झाड. आणि जास्वंद एक लाल कलरची डबल होईल आता, पण आहे. आणि इथं लावायचा आहे चाफा, ते घेऊन येत आहेत आत्ता. आणि हा मोगरा.
मला पाहिजे होता म्हणून आणलं. सगळे कळे त्याचे झालेले आहेत आता घालून. बघू आता कधी येतात परत. इथं दिसत आहेत दोन, पण वेळ लागेल त्याला उरकायचं. पाण्याने प्रॉब्लेम गेला की मध्ये येते मध्ये नाही. एवढी भांडी घासून झाली आहेत माझी आणि ही भांडी झाल्यावर मग मी तुपाचं हे केलंय. आणलं, छान मिळालं की. अरे वा, चांगले भेटले. आणि शोधून आणलं, काट्या पण आणल्या त्याला.
शोधून आणले. मग
Thank you thank you. वास कसला सुटलाय भारी. एवढ्या ह्यानी सुद्धा इथल्याच इथं भेटला एवढा छान.
मग लय वेळ शोधत होतो, लय वेळ शोधत होतो.
मग त्या दिवशी नव्हता, मस्त भेटला.
मस्त म्हणजे काय.
<laughs> भारीच काम झालं.
वास बघ ना त्याचा कसला आहे.
खूपच घरात आलं तर सुटला एकदम वास. मस्त मस्त. माझ्या स्वामींना किती सुंदर. पण आता ही चार फुलं आपण गावावर नाहीच तर कोमजून जातील, पण घालूनच जाऊया स्वामींना. किती छान वास सुटलाय, मस्त छान. आता ह्या कुंडीमध्ये हे झाड ह्या कुंडीमध्ये शिफ्ट होणार आहे आणि मस्त मस्त गार्डन दिसणार आहे आपलं.
गाडीवर येत होतो ना, असा वास येत होता कंटिन्यू मला.
छान वाटत असेल ना.
असं
<laughs> चाफा मस्तच भेटला, चांगला भेटणार होता आपल्याला, म्हणून एवढं फिरलं तरी आपण कुठं घेऊ शकलो नाही.
200ला भेटला फक्त.
खरं कसं काय? त्या दिवशी तर
मी काहीच म्हणलं नाही त्यांना कमी करा, त्याने 200 सांगितलं, घेऊन आलो.
ओके. बघा, हे असं स्वामींची जेव्हा मूर्ती घेतली होती आपण तेव्हाही हाच अनुभव आला. फक्त किती 350 मध्ये भेटली आणि मोगरा सगळीकडे, आता चाफा सगळीकडे आपल्याला 450च्या खाली येत नव्हते आणि आता 200 मध्ये भेटला.
मग
त्यांच्या इच्छेशिवाय काय होऊ शकत नाही.
चाफा पण असा आहे की इतका जबरदस्त वास येतो त्याचा.
एक नंबर भेटलाय. आता फक्त छान त्याच्याकडे लक्ष द्यायला लागणार आहे. पहिला होता तोही असाच होता, छान होता पहिला पण.
फुल बघ.
छान कलर आलाय.
तू पण होती काय?
तूप कडवला तर जायच्या आधी.
ते पुरलं तर काय होतं, त्याच्या अगोदरचं जे ज्याला कलम केलाय ना ते झाड वरती येतं आणि हा कलम परत मरून जातो.
म्हणजे जिथून ते आले तेवढंच पुरायचं त्याच्यात,
हां, तेवढंच पुरायचं असतं ते.
वरपर्यंत माती नाही आली पाहिजे असं का?
हां,
असू द्या, काटे आधाराला ठेवले त्यांनी.
नाही नाही, ती नाही काठी, आता दुसरी काठी लावूया ना आपण.
Okay okay.
काय काठी छोटी.
मला पण आहेत दोन काळ्या इकडं मगाशी दिसल्या मला.
100 ते आणल्यात मोठ्या काट्या.
<laughs> कुठून आणल्या?
तिथनंच आणल्या त्यांच्याकडनं.
तिथनंच.
त्या काठी
दर बास आहे ना, ही लावले ते
नाही, त्याला अजून एक वरती काठी लावूया.
म्हणजे ताट राहिला का?
हम्म.
तसं आहे ते ताट, पण तरी पण तुम्ही म्हणताय तर लावा. पूर्ण वरपर्यंत कशाला नंतर लावू ना आपण, थोडंसं वाढलं तर, वाकडं होतंय तर.
हम्म. नाही, ते म्हणले लावून टाका.
हो का?
सगळं आवरस्तोपर्यंत उशीरच होत जातोय आणि जायचं आहे आम्हाला, तरीसुद्धा काम काय संपत नाही आहे. झाले आता उरकले, अंधार पडला बाहेर. ही आजची पूजा आहे, तुम्हाला एकदा दाखवते जवळून. हा आपला देवारा. आता मस्तपैकी चाफ्याची फुलं काढून ठेवलीत, मग अशी ती वाहणार आणि निघणार. तर त्यांना सांगितलं वाहा आजच, परत ते कोमजून जातील. आणि आजचं काम इथलं पूर्ण केल्याशिवाय मी निघत नाही.
त्या बरं होते, एवढी बरणी भरणी त्यात तेवढ्या तुपात
आणि तूप बघा किती छान निघालं, खूप छान. एवढं तर निघतंच, म्हणजे तुम्ही 15 दिवसाची साई साठवली ना तर निघतंच, म्हणजे असं एवढं खूप छान रवाळ असं तूप झालेलं आहे.
छान वाटतंय, रवाळ एकदम.
मी ॲक्च्युली ना ती क्लिप नंतर जोडली, बरणी हे केल्यानंतर. आधी मी त्या पातेल्यातच काढून ठेवलं होतं. पण आता गावच्या घरी डायरेक्ट मी तुम्हाला गावाकडे आलेलीच क्लिप जोडलेली आहे, प्रवासातली जोडली नाही.
आणि स्वच्छ करून घ्यायचं सगळं, जिना वगैरे झाडून काढून घेतलं. रात्री इकडं जिना आहे बघा, मी तुम्हाला नंतर घर दाखवेल. तर रात्री नुसतं झाडून घेतलं आणि झोपलं अंथरून टाकून. आणि आता सगळं क्लीन करायचं इथं, सगळीकडं माती झाली आहे, धूळ असते खूप. ह्याच्यात मी भांडी ठेवते जाताना आणि ह्याच्यात पण. असं आहे गावाकडचं घर. मी नंतर निवांत दाखवेन. इथे एक रूम होती, बेडरूम, पण ती बाहेरच्या साईडनं गाळा आहे, त्यामुळे तो रेंटने दिला. कारण इथं आपण नसतो, इतकं काय करायचंय, बंदच राहतंय बाहेरचं पण, मग स्वच्छ राहत नाही, म्हणून भाड्याने दिलं. बरं वाटतं गावाच्या घरी आल्यावर. आता यात्रेला येणं झालं तर होईल त्यावेळेस तर मी तुम्हाला नीट घर दाखवेन. आता अचानक आलोय त्यामुळे जास्त काही नाही दाखवू शकत.
सगळ्यांना गुड मॉर्निंग.
खरंच गावाकडचं वातावरण खूप छान असतं. आज आई पप्पा येतील, घेऊन यायचंय मुलांना, सुट्टीला सोडलेलं इकडे. आता सुट्टी झाली, वाट बघते मी पण, मलाही नाही करमलं, पण दरवर्षी सोडते, वर्षभर बिझी असतात मुलं, मग असं वाटतं जाऊ दे 10-15 दिवस. दारातच अशी गाडी लावावी लागते. हा इथंच येऊन बसतोय, त्याला आता कायम आम्ही नसताना बसतो, त्यामुळं बऱ्यापैकी आवरून झाले. अंथरुणं सगळी उन्हात टाकली आहेत, फरशी पुसून झाली आहे. 9:30 वाजलेत, 9:30 9:45 झाले. आणि हे बघा होता येईल तेवढं केलं. हे असं झोका बांधला आमच्या लेकीसाठी. आता मी तिथं उशी आणली लावायला ॲक्च्युली, इथंच दूध तापवतीये. ही कायम आमच्या सासूबाईंना ही खुर्ची इथं लागायची, त्या इथंच बसायच्या. माझ्या सासूचा संसार आहे, म्हणजे मीच त्यांना त्यांचा संसार सजवून दिलाय. थोडका मोडका मी काही वर ठेवलेलं नाही आहे, आपण आता सारखं येत नाही त्यामुळं. पण इथं आल्यावर बरं वाटतं मला घरी असण्यापेक्षा. घर तर मला तुम्हाला दाखवायचंच आहे.
खूप काही मोठं नाही आहे घर, पण समाधान वाटतं ह्या घरामध्ये.
सगळं स्वच्छ केलं आता मी. इकडं बाथरूम, इकडं टॉयलेट आहे आणि इथून वर जायला जागा आहे आपल्याला जिन्याने. वरती इथं खुर्च्या ठेवल्यात, टोपी म्हणतात ना तो प्रकार. इथून असं दिसतं किचन, गावाकडचं घर. आणि हे किचन, इथं देवारा होता, तो आपल्या घरी नेलाय, तो इथेच होता किती दिवस झाले इथे, तो असाच होता. पण तरीसुद्धा हे म्हणायचे नाही इथंच राहू दे, आठवण म्हणून इथंच राहू दे. पण कसं आहे ना, देव सगळे नेले होते आणि देवारा इथं होता. आणि इथं आले की असं वाटायचं देवच नाही आहेत देवाऱ्यात आणि नुसता देवारा. मग ह्यांना म्हटलं प्लीज घेऊन जाऊया, घेऊन जाऊया, वाटलंच तिथं छान झालं की पुन्हा घेऊन येऊ इकडे माघारी, असं मग ऐकलं त्यांनी. आता तिथला देवारा मला खूप बरं वाटतं, त्यामुळं गादी आहे वाकळा टाकून ठेवली, बाकीच्या सगळ्या वाकळा इकडं हे केल्यात, वाळत घातल्यात. बाहेरच्या बाजूचा गाळा दाखवत होता मी, दाखवलं असतं नंतर दाखवून जा. काल येताना दूध घेऊन आले, आलंच बघा उतू. ह्याला तर ना जेव्हा जेव्हा गॅस धुईल ना तेव्हा तेव्हा पहिला हाच नैवेद्य असतो गॅसला. चांगली चांगली गोष्ट असते असं म्हणतात, पण माझ्याकडनं काही जायचं राहत नाही. गावी आलो तर थोडी भाजी वगैरे घेतली आणि मगच आम्ही मुलांकडे गेलो त्यांना आणायला. पुन्हा मग उन्हातान्हाच मुलांना घेऊन फिरायला नको म्हणून. ती मिस केलं ग.
श्रीषा कशी बोलते, तुझी मम्मी आली.
तुझी मम्मी आली आणि मोरपंख लावला डोक्यात.
हो का? काय
बघू कसा दिसतोय मोरपंख.
दोन दिवस किती मिस केलं ग मी तुला. काय ग ढमे, जेवलीस का? सिम्बा काय यायचं का आमच्या घरी? काय मग कशी गेली सुट्टी?
छान गेली. हे श्रीषा माझी फ्रेंड छोटी.
होय,
हाय कर, हाय आवत आहे, हाय.
सिस्टर आहे ती. म्हण हाय, हॅलो म्हण, हाय हाय म्हण, हाय. काका आले?
तुझं नाव काय?
श्रीषा. आता ती सगळं बोलायला
झाली का सुट्टी?
होय.
लागली.
आणि आता आलो आहे माझ्या माहेरच्या घरी, आईच्या घरी. सांग की पप्पाला कशासाठी ठेवला पेढा? सांग.
कारण की
मग थांब थांब थांब.
माझे मार्क्स छान पडलेले
हा, आणि दादाची पण.
आणि दादाचे पण. आता सगळ्यांना मी
थांब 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 थांब. त्याला 70% आहेत. आणि तुला ते ठेव बाजूला, प्यायचं नाही. कशाला देता तुम्ही त्याला?
तूच दिलं,
मी नाही दिलं, त्यांनी दिलंय, त्यांनी दिलंय.
तूच माझ्या हातात दिलं.
माझा हात होता तो माझा.
<laughs> श्लोकला किती बरं? का ग खुश आहे बाबू माझा?
सगळं आणायला लावलं का?
आम्ही आलो म्हणून खुश आहे तू. मग काय करायचं आता आम्ही आलो तर?
आला की आजीला बोलव सांगा.
मी घरी झाला आणि माझं सगळं सामान बघता.
सगळे पैसे देऊन टाक.
कुठं पळून गेलंय का सामान? <laughs> मी खूप खुश आहे ग, आता मी घरी येणार, माझं सगळं सामान बघणार.
काय काय आणलंय ते
कुठं काय आणलंय मामानं?
आजी बाबांना घेऊन जात.
खेळणी आणली, आधीच आणलीत ना खेळणी, का आता आणली?
खेळणी आणली आता यात्रेत घेतले,
मग तिला माहिती आहेत का असं म्हणते.
आणले खेळणे.
दाखवते तुला.
तिला माहित नाही
ही सानूची पिचकारी वाटत.
छोटी तुझ्यागतच.
माझ्या इथे
चांगली टाईट आहे पण.
तिला माहिती.
हे आहेत माझे आई वडील.
कान ओढतीन मग पी देती होय ही पोरगी.
जेवायला बसले, त्यांना खाली बसता येत नाही, मांडी घालून खुर्चीवरच बसतात.
काय काय ढमे.
हे आहे माझं माहेर, माझं सुख.
आणि मार देते आणि असं.
मोठ्यांना मारायचं नाही, छोट्यांना त्रास द्यायचा नाही.
दादाला पी देते का? काय म्हणते मग
इकडे मला पपी दे, इकडे ये. ठेक ठेक काय नुसता तिचा
आला ससा.
आजीला म्हणते तुझं डोकं फिरलंय का?
का?
कधी म्हणते.
चला तर आता मी करत आहे इथे व्हिडिओचा एंड.
हा
तुम्हाला आवडला असला व्हिडिओ तर नक्की लाईक करा.
होय. आणि पाच म्हणजे चिटकवले का असं एका वे?
आणि मुलांना घ्यायसाठीच आम्ही गावी आलो होतो.
दाखव बरं काय बनवले.
मुलांना घेऊन आम्ही आता एक दिवस गावी राहून मग आता निघणार.
आलेला का मामा?
चला बाय.
त्याच्यात घा असं.